ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता अर्जुन आणि सायलीने खूप मोठे पुरावे दाखवून चैतन्याचे झटक्यात डोळे उघडता क्षण चैतन्यने अर्जुनसोबत भन्नाट प्लॅन कर लपून छपून प्लॅन करत महिपती आणि साक्षी या दोघांनाही रंगेहात पकडणार आहे. तर या सर्व प्लॅनिंगमध्ये आता प्रिया सुद्धा सामील असल्याचा खूप मोठा खुलासा अर्जुन आणि चैतन्यसमोर होणार आहे. तर आता साक्षीवर डोक्याला हात लावून बसण्याची वेळ अखेर आलेली असते. तर या सर्वांमध्ये एक घटना चांगली घडणार असते की ज्यावेळी अर्जुनने चैतन्यसोबत बनवून प्लॅनिंग तयार केलेलं असतं, त्या प्लॅनिंगमध्ये साक्षी आणि महिपती यांनी स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली दिलेली असते आणि हाच खूप मोठा पुरावा अर्जुनला कोर्टात दाखवण्यास मिळालेला असतो. तर आता अर्जुन आणि सायली एकट्या चैतन्याला या संकटातून बाहेर काढतात आणि त्याचबरोबर साक्षी महिपतीच्या खोट्या मुखवट्याचा पर्दाफाश सुद्धा होणार असतो आणि मालिकेला सुद्धा आणि मधुभाऊंच्या केसला सुद्धा एक वेगळीच दिशा मिळणार असते. तर इकडे अर्जुनने सायलीच्या मदतीने साक्षीच्या विरोधात पुरावे मिळवलेले असतात आणि तेच पुरावे चैतन्याचे झटक्यात डोळे सुद्धा उघडलेले असतात आणि तेव्हा चैतन्याला खूप मोठा पश्चाताप व्हायला लागलेला असतो. तर अर्जुन त्याची समजूत घालतो. चैतन्य खूपच ढसाढसा रडायला लागलेला असतो आणि अर्जुन सुद्धा. चैतन्य खूप चिडलेला सुद्धा असतो आणि त्याने अर्जुनच्या बाबतीत जे काही वागला, त्याला जे काही बोलून त्याचा अपमान करून त्याला घराच्या बाहेर हकलून दिलं, ते सर्व काही आठवून चैतन्य खूपच वाईट वाटत असतं आणि चैतन्य कान पकडून अर्जुनची माफी सुद्धा मागायला लागतो. तेव्हा अर्जुन म्हणायला लागतो की चैतन्य, तुझी बाजू मी समजून घेऊ शकतो. तू इतका साधा आहेस ना की त्या साक्षीने लगेचच तुला तिच्या जाळ्यात ओढ, परंतु चैतन्य तू एकदा तिची दुसरी बाजू चेक करायला हवी होती. असा पटकन कसा काय विश्वास ठेवलास तू तिच्यावरती? तेव्हा चैतन्य म्हणायला लागतो की माहीत नाही अर्जुन, ती माझ्याशी इतकं गोड गोड बोलत होती, इतकं छान वागत होती ना की मला असं वाटायला लागलं की खरोखर ती माझ्याशी लग्न करायला तयार आहे, परंतु मला माहीत नव्हतं की ती माझ्यासोबत इतकी मोठी दगाबाजी करेल. तेव्हा चैतन्य अर्जुन आणि सायलीचे आभार मानायला लागतो आणि अर्जुनला म्हणायला लागतो की thank you, तू लवकरात लवकर माझे डोळे उघडलेत, नाहीतर माझ्या आयुष्याच्या बाबतीत काय झालं असतं हे माझं मला सुद्धा माहीत नाही. तेव्हा अर्जुन आणि चैतन्य दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि त्यांचं प्रेम, एकमेकावरचा विश्वास आणि परत जुळलेली मैत्री पाहून सायली मात्र खूपच समाधानी असते. त्यानंतर चैतन्य इतका भडकलेला असतो साक्षीवरती की जाऊन लगेच तिला तो जाब विचारायचं ठरवतो, परंतु अर्जुन म्हणायला लागतो की नाही चैतन्य, तिने जसं तुझा यूज केला ना अगदी त्याचप्रमाणे आता तुला सुद्धा तिचा यूज करायचा आहे, कारण तिने तुला स्वतःच्या जाळ्यात ओढलं आणि स्वतःचा सक्सेसफुल करून घेतला, तू पण अगदी त्याचप्रमाणे वागायचं आहे, तू पण टीट फॉर टॅट करायचा आहे. तेव्हा अर्जुन जे काही बोलतो आहे ते सायली आणि चैतन्याच्या लक्षात येत नसतं. तर अर्जुन एक अशी भन्नाट प्लॅनिंग तयार करतो आणि त्या प्लॅनिंगनुसार चैतन्याला साक्षीच्या घरी राहून आणि तिच्या सोबत प्रेमाचं नाटक जसं आहे अगदी त्याचप्रमाणे चालू ठेवत तिच्याच तोंडून तिच्याच गुन्ह्याची कबुली घ्यायला लावतो. परंतु चैतन्याला समजत नसतं की हे कसं करणार आहे तो. तेव्हा अर्जुनने त्यासाठी सुद्धा एक प्लॅनिंग तयार केलेली असते आणि चैतन्य सज्ज होतो तो साक्षी महिपती यांचा खोट्या मुखवट्याचा पर्दाफाश करण्यासाठी. परंतु इथेच मोठा खूप ट्विस्ट आलेला असतो, कारण जेव्हा अर्जुन आणि सायली चैतन्याची समजूत काढण्यासाठी आलेले असतात इतक्यातच बाहेर गाडीचा आवाज येतो आणि साक्षी चैतन्याची भेट घ्यायला आलेली असते. तेव्हा लगेचच चैतन्य, अर्जुन आणि सायली नाटक करायला लागतात. अर्जुन आणि सायली चैतन्याची समजूत काढायला लागतात. तर चैतन्य आवाज वाढवून अर्जुनला बोलायला लागलेला असतो आणि ते सर्व काही पाहून साक्षीला असं वाटायला लागलेलं असतं की अजूनही हा मूर्ख अर्जुन चैतन्याची समजूतच काढतो आहे, परंतु त्याला माहीत नाही की चैतन्य आणि त्याची मैत्री कधीची तुटली आहे. तर त्यानंतर अर्जुनला परत एकदा चैतन्य हाकलून देतो आणि साक्षी विचारायला लागते की हे दोघं इथे का आले होते. तेव्हा चैतन्य म्हणतो की दुसरं कशासाठी येणार आहे, परत एकदा माझी समजूत घालण्यासाठी आला होता आणि परत एकदा असंच त्याने तुझा अपमान केला आणि तुझा अपमान मी सहन नाही करू शकत साक्षी. तेव्हा साक्षी लगेचच खुश होते आणि चैतन्याला घट्ट मिठी मारते. परंतु अर्जुनने आधीचाच चैतन्य प्लॅनिंग सांगितलेलं असतं, त्यानुसार चैतन्य म्हणायला लागतो की मला असं वाटतं की आज मी तुझ्या घरी येऊन राहू शकतो का. तेव्हा साक्षी जरा घाबरते, तर ती म्हणायला लागते परंतु का रे चैतन्य. तेव्हा चैतन्य म्हणतो की काही नाही, मला ना थोडा वेळ हवा आहे, कारण जर मी इथे राहिलो थोडे दिवस अजून तर हा अर्जुन सतत येऊन फक्त माझं ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न करेल आणि तुला माझ्या आयुष्यातून दूर करेल आणि मला हे अजिबात नको आहे, त्यामुळे मी थोडे दिवस तुझ्या घरी राहू शकतो का. तेव्हा मूर्ख साक्षीसुद्धा बरोबर चैतन्याच्या चाळ्यात अडकलेली असते आणि अर्जुने जसा प्लॅनिंगला सुरुवात केलेली असते अगदी त्याचप्रमाणे घडत असतं. अर्जुन सायली लपून छपून हे सर्व काही पाहतात आणि अर्जुनचा वार बरोबर योग्य दिशेला लागलेला असतो. तेव्हा अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहून हसायला लागतात. तर त्यानंतर चैतन्य साक्षीच्या घरी राहायला गेलेला असतो. तर चैतन्याला पाहून महिपती जरासा त्याला धक्काच बसतो. तेव्हा साक्षी सांगायला लागते की चैतन्य थोड्या दिवसांसाठी आपल्या घरी राहू शकतो का ना. तेव्हा महिपती लगेचच साक्षीला एका वेगळ्या खोलीमध्ये घेऊन जातो आणि तिथे जाऊन म्हणायला लागतो की परंतु आपण पाळलेला कुत्रा आपल्याच घरी राहणार. तेव्हा साक्षी म्हणायला लागते की अण्णा जराशी बाजू समजून घ्या, काय आहे की तो अर्जुन सतत येऊन चैतन्याला डिवचण्याचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे चैतन्य माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मी डाव असा टाकला आहे की चैतन्य यातून बाहेर पडणारच नाही आणि असंही आपण त्या दोघांची मैत्री तोडून अर्जुनला पूर्णपणे खचवला आहे आणि मला नाही वाटत की तो अर्जुन केसमध्ये अग्रेसर ठरेल आणि हाच खूप मोठा मुद्दा आपल्यासाठी खूप कामी येणार आहे. इथेच अर्जुन खचला आहे आणि इथेच आपण डाव टाकायचा आणि रविराज किल्लेदाराला हाताशी घेऊन ही केस जिंकायची. तेव्हा महिपती खूप खुश होतो आणि साक्षीला म्हणायला लागतो की वा, माझी मुलगी आता शोभते. तर चैतन्य इकडे निमूटपणे गुपचूप बसलेलाच नसतो. जेव्हा महिपती आणि साक्षी दोघेही एका रूममध्ये बोलण्यासाठी गेलेले असतात तोपर्यंत अर्जुनने सांगितल्या प्लॅनिंगनुसार चैतन्यने गुपचूपपणे त्यांच्या घरात माईक लपवून ठेवलेला असतो की जेणेकरून इथे जे काही ते बोलते ते सर्व काही अर्जुनला ऐकू येईल आणि ते सर्व काही अर्जुन रेकॉर्ड करेल आणि आपोआपच साक्षी आणि महिपती त्यांच्या जाळ्यात अडकतील आणि त्यांच्या खोट्या गुणांची कबूल ते स्वतःच देतील आणि या सर्व मोठ्या पुराव्यांचा उपयोग अर्जुनला कोर्टामध्ये करता येईल आणि चैतन्य त्याच्याशी दगाबाजी केल्याचा साक्षीला खूप मोठा परिणाम भोगावा लागेल आणि अर्जुनची प्लॅन अखेर आता सक्सेसफुल ठरणार असते. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी साक्षीला भेटण्यासाठी प्रिया आलेली असते आणि प्रिया आणि चैतन्याची नजरानजर होते. तेव्हा चैतन्याला खूप मोठा धक्का बसतो की अचानकपणे प्रिया इथे कशी काय येऊ शकते. तर त्यानंतर चैतन्याला बघून प्रियाला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर चैतन्य उगाचच नाटक करत साक्षीला म्हणायला लागतो की साक्षी, मला आता थोडंसं बरं वाटतं आहे, त्यामुळे मी माझ्या घरी जाऊ शकतो का? तेव्हा मूर्ख साक्षीसुद्धा चैतन्याच्या बोलण्याला भुलते आणि त्याला होकार देते. चैतन्य निघून गेल्यानंतर प्रिया साक्षीला म्हणायला लागते की हा चैतन्य गडकरी इथे काय करतो आहे. तेव्हा साक्षी झालेली सर्व काही हकीकत सांगते. तर प्रियासुद्धा खूप खुश झालेली असते. महिपती आणि प्रियासुद्धा साक्षीचं खूपच कौतुक करत असतात, परंतु त्या तिघांही माहीत नसतं की अर्जुन सर्व काही बोलणं ऐकतो आहे, कारण चैतन्याने त्यांच्या घरात गुपचूपपणे माईक लपवलेला आहे. तर इकडे अर्जुन आणि सायलीला सुद्धा ऑफिसमध्ये धक्का बसलेला असतो की तन्वी त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि आपोआपच आता महिपती आणि साक्षीसोबत प्रियाचा सुद्धा खोट्या सत्याचा अर्जुन समोर पर्दाफाश झालेला असतो. तर महिपती साक्षीला म्हणत असतो की मला असं वाटतं आपल्याला या पाळलेल्या कुत्र्याचा चांगलाच उपयोग झाला आहे. अगदी दुधातून माशी जशी फेकून द्यावी ना तसा ह्याला फेकून दिला तरी काही हरकत नाही. तेव्हा साक्षी म्हणायला लागते की तुम्ही हे सर्व काही प्रकरण इतक्यात हलक्यात घेऊच नका, त्या अर्जुन सुभेदाराला तुम्ही कमी समजूच नका. तर साक्षी सांगत असते प्रिया आणि महिपतीला की आधीच्या त्या चैतन्यासोबत मी प्रेमाचं नाटक करून अर्जुन सुभेदाराला डिवचला आहे. जर मी त्याच्यासोबत खोटं प्रेमाचं नाटक करून त्याला फक्त यूज करून फेकून दिल्याचं कळेल ना तर तो मला त्रास देण्यासाठी आणि बदला घेण्यासाठी काहीही करू शकतो अण्णा. त्यावर प्रियासुद्धा म्हणायला लागते की हो महिपती सर, कारण तो अर्जुनचा स्वभाव ना मला अगदी समजला आहे. अर्जुन जर चिडला ना तर तो काहीही करू शकतो. तेव्हा आपण साक्षी म्हणते तसं त्याचप्रमाणे आपण हे प्रकरण हलक्यात नाही घ्यायला पाहिजे. तर साक्षी म्हणत असते की इतके दिवस त्या चैतन्य गडकरीसोबत मी प्रेमाचं नाटक केलं, आता मला त्याचा मोबदला मिळायलाच हवा आहे. मला या प्रकरणातून बाहेर लवकरात लवकर पडायचं आहे आणि तोपर्यंत हे नाटक आपल्याला चालू ठेवावंच लागेल. तर इकडे आता तोपर्यंत चैतन्य पोहोचलेला असतो आणि अर्जुन सायली तिघेही बोलणं ऐकत असतात. तेव्हा चैतन्य तर डोक्यालाच हात लावून बसतो आणि अर्जुनशी दगाबाजी करून त्याने किती मोठा गुन्हा केला आहे हे त्याला समजायला लागलेलं असतं. हळूहळू चैतन्याचे डोळे उघडायला लागलेले असतात आणि अर्जुनचा प्लॅनसुद्धा सक्सेसफुल व्हायला लागलेला असतो. तर साक्षी महिपतीला म्हणत असते की त्या अर्जुन सुभेदाराला मी असंच नाही सोडणार अण्णा, त्याने आपल्याला खूप त्रास दिला आहे आणि त्यातून तुमचा अपमानसुद्धा केला आहे आणि त्या अपमानाचा बदला मी घेतल्याशिवाय शांत नाही बसणार. तर इकडे चैतन्य मात्र खूपच हळवा होतो आणि आपण या असल्या मुलीसाठी आपल्या जीवाभावाच्या मित्राला गमावले, चैतन्याला पश्चाताप व्हायला लागलेला असतो. तर मूर्ख साक्षी, महिपती आणि प्रियाने सुद्धा स्वतःच्या गुन्ह्यांची कबुली तिथे दिलेली असते आणि हाच खूप मोठा पुरावा अर्जुनला कोर्टामध्ये उपयोगी ठरणार असतो. तर चैतन्य सुद्धा आता ठामपणे अर्जुनला सांगितलेलं असतं की ज्या साक्षीने आपली मैत्री तोडली, ज्या साक्षीने आपल्या दोघांमधला विश्वास संपवला, माझी इतकी मोठी फसवणूक केली, त्या साक्षीला मी आता सोडणार नाही अर्जुन. तेव्हा चैतन्याचं ते रौद्ररूप पाहून अर्जुन आणि सायली खूपच खुश झालेले असतात आणि अखेर आता चैतन्याचे डोळे उघडले आहेत आणि परत कोणत्याही अशा मुलीच्या बाबतीत चैतन्य चूक नाही करणार हे तर अर्जुनला समजून आलेलं असतं. तर अखेर आता चैतन्य स्वतःहून पुढाकार घेत साक्षीला तिच्या गुन्ह्यांची शिक्षा द्यायला सज्ज झालेला असतो आणि हे सर्व काही पुरावे कोर्टात दाखवून साक्षी महिपतीचा खुनी चेहरा कोर्टासमोर आणणार असतो. तर आता अर्जुन आणि सायली चैतन्याच्या प्लॅनिंगनुसार जेव्हा चैतन्याने हा पुरावा कोर्टात दाखवता क्षणी केसला आणि मालिकेला वेगळी काय दिशा येणार पुढे हे आपल्याला तर येणाऱ्या भागातच.